मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्यांनी जीवाचं रान केलं आणि त्याचबरोबर या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं ती व्यक्ती भूतो ना भविष्य माझा भाग्य मी समजतो.
माझा पण एअरटेलच आहे. कधी कधी काय होतं माहितीये का, समोरच्याला आवाज नाही जाईल, त्याचा येतो आवाज. तसा नाही, कधी कधी काय होतं माहितीये का, त्याला येतं आपला आवाज, समोरवाल्याला आवाज नाही जात.
माझ्याबरोबर आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष श्री पंढरीनाथ शेठ फडके.
हॅलो हॅलो
बाबा नमस्कार.
नमस्कार.
हॅलो, किती टाइम लागेल?
बाबा, आप्पा, काय गोष्टी होत्या अशा की बैलगाडा क्षेत्र चालू झाल्यापासून ते आजपर्यंत जे बैलगाडा क्षेत्र जे तुम्ही लोकांनी जे टिकवलंय आणि आज ही सगळी वटवृक्ष तुमच्या माध्यमातून जो उभा झालाय, काय बोलताय त्याबद्दल?
हे जे टिकवलं हे तुम्ही आम्ही सगळ्याही आजी माजी मंत्रीही आपल्याला सहकार्य केला आणि इथल्या कोर्टात नाही भेटला न्याय आपल्याला दिल्लीच्या कोर्टात मिळाला. त्यावेळेला सगळ्या पक्षाच्या आमदार खासदारही विरोधकाही सुद्धा आपल्याला मदत केली. आपण त्यांना निवेदन दिलं, त्याचा स्वीकार केला. स्वीकार करून सुद्धा ते सांगला का ह्यो पारंपरिका खेळ आहे आणि शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे, मजा म्हणून ह्यो शेतकऱ्याचा खेळ आहे, ह्यो बंदी होता कामास नाही, त्याकरता आम्हीही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. मग त्याही सहकार्य आपल्याला केला.
आप्पा, तुमच्या प्रत्येका मुलाखतीमध्ये एकच विषय असतो, माझी माणसं आली त्याचा मी पाहुणचार करतो, तो गरीब असू दे कोणी असू दे, पण त्याचबरोबर जो बैलगाडा मालक असू दे किंवा कोणी सामान्य शेतकरी असू दे, एक बैलगाडा मालक म्हणून, एक सगळ्यांचे मायबाप म्हणून काय बोलताय त्यांच्याबद्दल?
मगाशी पण दिली, आता पण दिली, त्याच्या आधी पण दिली. आता काय दिली?
नाही नाही, सगळ्यांचा प्रेम आहे ना, ह्यो महत्वाचा आहे तुमचा. आता तुम्ही तेवढे लांबून कुठून तरी शोधित मला आलं, ती माझी किती मोठेपणा, म्हणजे मी किती मोठा आहे त्याचा नाही, तुम्हाला प्रेम माझा हवा हवा. आणि मी प्रेमातनं माणसा जिंकतो. माझ्या पैशाला किंवा माझ्या इस्टेटीला किंवा माझ्या याच्याकडे बघून मला कोणी नाही करत. मी सगळ्यांशी सहकार्याने राहतं, सगळ्या शकरवाल्यांना, अख्ख्या महाराष्ट्राशी आणि सगळ्या पुढाऱ्यांशी आणि सगळ्या शकरवाल्यांशी चांगलेपणाने मी वागतो.
आप्पा, एक विषय होता की त्या टायमिंगला बंदीचा काळ, त्या टायमिंगला अक्षरशः जीवाचा रान करून बैलगाडा शर्यत टिकवायची, मग ते काही असू दे, मग त्याच्यासाठी काय करावं पण लागलं तरी पण चालेल, पण अशा वेळेला एक जबाबदार, एक सगळ्यांचे पुढारी म्हणून तुम्ही काय त्या टायमिंगला तुमच्यावरती जबाबदारी होती आणि ते समर्थपणे तुम्ही ती आतापर्यंत कशी चालवत आलाय?
ते म्हणजे 4-5 ठिकाणी माझ्यावर पोलीस केसी झाल्या. मी जेलमध्ये पण गेलो, म्हणजे बैलगाडीच्या क्षेत्रासाठी. पण कुणाला मी दोष दिला नाही, कुणाकडनं पैसा मागितला नाही. का तर लोकांनी आपल्याला मान दिले, त्याची आपण मानाचा आणि सगळे लोकांची इच्छा पूर्ण करासाठी आपल्याला जेलमध्ये जायला लागलं तरी चालेल. ठाण्याच्या जेलमध्ये होतो, उल्हासनगरच्या जेलमध्ये होतो 2 दिवस. म्हणजे कसा शर्यतींच्या ह्याच्यात, तो दुसऱ्या ह्याच्यात नाही, शर्यतींच्या ह्याच्यात मी जेलमध्ये गेलो. 5 केसेस झाल्या. पण काय दुर्दैवाने तर गृहमंत्री झाल्यानंतर गृहमंत्र्यांनी सांगले, ज्या शेतकऱ्यांच्यावर ना बैलगाड्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे तेवढ्या केशी जाहीर करून शनी केशी मागं घेण्यात यावं.
आप्पा, बैलगाड्याचं क्षेत्र झालं आणि घरातला परिवार खूप मोठा आहे, म्हणजे नातवंड, त्यांना पण तुम्ही हे क्षेत्र दाखवलं काय हे सगळंच जवळून, त्याचबरोबर प्रॉपर्टी ह्या सगळ्या गोष्टी व्यतिरिक्त मी माणूस म्हणून कसा आहे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेचं तुमच्यावर असणारं प्रेम, काय बोलताय या महाराष्ट्राच्या जनतेला?
महाराष्ट्राचा जनतेचा म्हणजे मी पूर्ण पूर्ण आभारी आहे. आणि महाराष्ट्रात अख्ख्या असा म्हणणं आहे की पंढरीशेठ फडके शर्यतीना नसला तर मजा ना, अशी लोक म्हणतात. मी काय म्हणत नाही, एक वर्ष मी शर्यतीना आलो नाही, पण प्रत्येकजण म्हणे नुसता गाडीवर येऊन जरी बसला तरी अड्डा गजगजून भरला असा वाटायचा. म्हणजे आपल्यावर किती प्रेम आहे आणि सगळ्या लोकांचा प्रेम आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा प्रेम आहे. त्याबद्दल, त्या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आप्पा, जेव्हा तुम्ही जातात वरती आपल्या सृष्टी फार्म हाऊसला, तेव्हा एक विषय असतो, हा जो बंगला आहे हा माझा नाही, हा माझ्या बैलगाड्यांच्या मित्रांचा त्यांचा बंगला आहे. फक्त माझ्या एकच आहे, माझी बैल आणि माझे सगळा गोतावळा. काय बोलता त्याच्याबद्दल?
तो जो फार्म हाऊस आहे तो कुणीही यावा आणि कुणीही राहावा आणि जेवल्याशिवाय नाही जावा. आणि प्रत्येकाला मी ताकीद दिलेली आहे, तू घरून भाकरी घेऊन माझ्या फार्म हाऊसवर येशील तर मी तुला इथं जागा देणार नाही. ह्यो हक्काचा तुझा आहे, तो कोणीही असू दे, तो माझा दुश्मन असू दे, मित्र असू दे, कोण ह्या असू दे, तो असू दे, तो तिथं जेवूनच गेल्या पाहिजे आपल्या इथे.
आप्पा, लय जवळून माणसं बघितले तुम्ही, काय वाटतं बदलतं बैलगाडा क्षेत्र, काय वाटतंय?
मला माझ्या ह्याच्यात 90 सालापासून मी बैलगाडी क्षेत्रात आहे. माझ्या वडिलांना 86 आधीपासून नाद होता. मी स्वतः 90 सालाला मी शकरा हाकलाचो, तिथनं मला नाद आहे. मला पैशाचा मोल नाही, मला याचा नाही मोल, इस्टेटीचा मोल नाही, माझ्या मोठपणाचा मोल नाही, मला लोकांचा प्रेम हवा आहे.
आप्पा, जेव्हा तुम्ही सकाळी जेव्हा सत्कार झाल्याच्या नंतर जेव्हा गाडीवर बसला, अक्षरशः महाराष्ट्राला तो एक क्षण बघायला भेटला की आप्पा कधी येणार, गाडीवर बसणार आणि आपल्याला ते प्रेक्षक म्हणून बघायला कधी भेटणार. जेव्हा प्रत्येक व्यक्ती हातात हात मिळवते, कोण फोटो काढतो, म्हणजे जुने दिवस आणि आताचे दिवस, काय बोलता?
एकदम चांगले, जुने पण चांगले ना आताचे पण चांगले. जुने पण तेवढाच होतात, पण आता त्याच्यापेक्षा जास्त लोकांचा प्रेम वाढला.
असा आणि तुमच्या साऱ्या लोकांचा ते अजून वाढला.
आप्पा, तुमच्यासारखी ज्येष्ठ मंडळी आहेत म्हणून बैलगाडा क्षेत्र आहे. मित्रांनो, हे हे होणं पुन्हा नाही. आणि आप्पा, मला अजून एक गोष्ट विचारायची आहे तुमच्याबद्दल की आत्तापर्यंत प्रत्येक माणसं बघत आलायत, पैरे होणं, अचानक तुटणे आणि बदलतं बैलगाड्यातलं राजकारण, काय बोलताय त्याच्यातलं?
होतच तसा, आज याच्याशी पालणार, उद्या त्याच्याशी पालणार, असा चालतंच त्या बैलगाडी क्षेत्रात.
येस.
त्याच्यात राजकारणात ही गंमत आहे. राजकारणात कोण दुश्मन नाही आणि कोण मित्र नाही. तसा बैलगाडी क्षेत्रात कोण दुश्मन नाही आणि मित्र नाही.
आप्पा, जेव्हा तुम्ही आलात तेव्हा अक्षरशः लोकांनी म्हणजे गाडी येईपर्यंत अक्षरशः लोकांचे फोटो आणि हे सगळं चाललेलं हे बघता, म्हणजे आत्ताच्या घडीला बघता जे आपण वाजेला आपलं सगळा हे आहे, लोक तिथे पण येतात.
होतं. जिथं येते तिथं घरी आली, तिथं आली, इथं आली, सगळे का माझा प्रेम असाच राहणार आणि असाच ठेवणार आणि प्रेमातनच माणसाची फिरा.
दादा, आबा, तुमच्या बरोबर आता तुमचे सगळे नातवंड आहेत, काय सांगाल पुढच्या पिढीला, काय संदेश द्याल
पुढच्या पिढीला संदेश म्हणजे त्यांना आपोआपच संदेश लागणार आहे ह्यो आता. ऐकला का, शाळा शिकून शेनी ते थोडं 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 घेत राहतील या क्षेत्रामध्ये.
या क्षेत्रामध्ये?
या क्षेत्रामध्ये म्हणजे आमदार झाल्याशिवाय काय एकात काही माणूस माहीत नाही होत. पण तो करोडपती असला तरी तो माहीत होत नाही, पण आमदार झाला तर लवकर माहिती होत, ह्यो माणूस आमदार झाले हो. तसा हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
आबा, आप्पा, एक चर्चा होती ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये, आप्पांची तब्येत कशी आहे? कोण म्हणतं पायाची सर्जरी झाली आहे, कोण म्हणतं आप्पांची परिस्थिती खूप खालावली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगा, तुम्ही आता कसे आहात म्हणून.
मी एकदम छान आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो, मी पुन्हा पुन्हा म्हणतात ना, देवेंद्र फडणवीस म्हणले ना, पुन्हा येईन पुन्हा येईन, तसा मी पुन्हा येणार.
नाही येईल, नाही नाही नाही. आप्पा, हे तुमच्यावरचं प्रेम, माझा शेवटचा प्रश्न, तुमच्यावरचं जे प्रेम आहे असं अखंड निरंतर राहू दे. देवबाप्पाकडे तुम्ही काय मागणं कराल?
देवबाप्पानं करणं असा मागणार का जनतेला महाराष्ट्राच्या सुखी ठेव आणि असाच पारंपरिक खेळ चालू राहू दे, याच्यात कुठला विघ्न येऊन देऊ नको, असाच गोरी गुलाबीनी खेळत राहू.
आप्पा, तुम्ही मला 2 मिनिटं बोलता बोलता तुम्ही मला भरपूर टाइम दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे ऋणी आहे आणि मनापासून आभार व्यक्त करतो तुमचे.
तुमचा आभार आहे. 2 मिनिटं नाही 5 मिनिटं आल्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
बरोबर.